नाल्या तुंबल्या, आजारांनी घेरलं, दुर्गंधी आणि मोकाट कुत्र्यांमुळे जगणं कठीण. प्रभाग क्रमांक 3 मध्ये समस्याच समस्या. एकमत डिजिटलची विशेष मोहीम दररोज एक प्रभाग अनेक समस्या या मोहिमेअंतर्गत आज आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक 3 मध्ये नेमक्या काय समस्या आहेत. गरुड चौक, बालाजीनगर, संत गोरोबा सोसायटी यासह इतर आजूबाजूचा परिसर या प्रभागात येतो. या प्रभागात अनेक ठिकाणी नाल्या तुंबल्यामुळं नागरिकांना दुर्गंधी आणि आजाराचा सामना करावा लागतोय. महिनानुमहिने नाले सफाईच होत नसल्याने या प्रभागातील नागरिक त्रस्त झालेत. तर दसरा मैदानावर कचऱ्याचे साम्राज्य आणि अतिक्रमणाचा विळखा असल्याने नागरिकांचा श्वास गुदमरतोय. याशिवाय मोकाट कुत्र्यांमुळे रात्रीच्या वेळी प्रभागात बाहेर फिरणं कठीण झालं असून याकडे मनपा प्रशासनाचे मात्र पूर्णपणे दुर्लक्ष झालंय. यामुळं नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण पाहायला मिळालंय. पाहुयात नागरिकांनी कशा व्यक्त केल्या समस्या.
आम्ही 30 वर्षापासून इथं राहतो. इथं आम्ही संत गोरोबा पवार सोसायटीमध्ये ही नाल्या बरोबर नाहीत ना काय नाही, तर 8 दिवसाला 15 दिवसाला येतात. एकतर कचरा उचलून घेऊन जात नाही तर लगेच 4 दिवसाला 8 दिवसाला म्हणतात. आमची अपेक्षा हेच आहे की गटारे नीट बरोबर केलेलं नाही, पाणी वाहता नाही ना काय नाही. इथं सगळा तुंबून इथं कचरा बसतो इथं सगळा. आम्हाला अपेक्षा एकच आहे की सगळं गटारे पाणी सगळं स्वच्छ करून द्यावं आम्हाला.
गटारे तुंबल्यामुळे काय काय होतं?
सगळं घाण चिरट मच्छर हे ते सगळं इथं हे होत. इथं लेकरं बाळ आहेत, इथं लहान लहान मुलं आहेत, सगळे लहान लहान मुले आहेत इथं खेळणारे करणारे. आमच्या अपेक्षा एवढीच आहे की सगळं स्वच्छ करून द्यावं जरा इकडं.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये सर कोणी लक्ष देत नाही आमच्याकडं आणि फोन लावल्याशिवाय कोणी येत नाही इकडं. कचरा उचलाय तर फोन लावल्यासच येणार साहेब लोक सगळे, पण ज्याला ड्युटी आहे त्याच्या घरासमोरलं बरोबर नेते सर, पण गरिबाचं कोणीच नेत नाहीत, लक्ष देखील देत नाहीत. कचरा पडत आहे सर, 8 दिवसाला गाडी येते, रोज रोज गाडी येत नाही. फोन लावल्यासच नाल्याचा कचरा कोणी उचलत नाही नाल्याचा.
नाल्याची सफाई होते का?
नाले सफाई बी होत नाही सर. त्यांना फोन लावल्यासच इकडे येतात, पण असं येत नाहीत मनानं कोणी देखील. एक
7 वर्ष झालं महापालिकेत नगरसेवक नाही, प्रशासन
नाही नाही, कुणीच लक्ष देत नाही ना इकडे. कुणाला बी फोन लावा, ज्याला ड्युटी आहे त्याच्या दारासमोरलं फक्त नेतात, दुसऱ्याचं गरीबाचं कुणी बी नेत नाहीत.
पाण्याचं कसं आहे पिण्याच्या?
पिण्याच्या पाण्याचं आहे बरोबर, फक्त साफसफाई कचरा ही असलं कुणी बी लक्ष देत नाही.
किती दिवसाला पाणी येतं?
पाणी 4 दिवसाला येते.
लाईट पद्धतीने?
हो, कंटिन्यू राहते, लाईट राहते, पण दुसरी साफसफाईचीही नाही.
प्रभागामध्ये आमच्या गल्लीमध्ये नाल्या तुंबलेल्या राहते. उतार नसल्यामुळं तर नाल्या तसंच तुंबतात आणि 8-8 दिवस, 15-15 दिवस नाले काढायला येत नाहीत. त्याच्यामुळं मच्छर होतात आणि आजारी पडतात, ताप थोई होते, मलेरियाचे रोग. हा लिंबाळकरच्या घरासमोर पूर्ण लाईन तुंबलेलीच राहते. पाऊस पाणी पडलं की पूर्ण पाणी इकडं रोडवर येते, घाण सगळं. ते सगळं साफ करून नाही नाली क्लिअर करावं, ही आमची समस्या आहे, दुसरं काय नाही.
पालिकेचे लोक येत नाहीत का?
पालिकेचे येतात 15 दिवसाला, 8 दिवसाला ते येतात, ती वरच्यावर काढून निघून जातात. पण नाली जी आहे ती सुलभ नसल्यामुळं पाणी सरळून जात नाही आहे. हे आमचा प्रॉब्लेम आहे.
काय मागणी आहे?
मागणी आमची काय, नाली सरळ एकदम सुलभ करून, पाणी सुलभ करून जावं आणि नाली साफ करावं, अशा आमची अपेक्षा आहे, दुसरं काय नाही सर.
बरोबर सोसायटी प्रभाग 3 मध्ये नाल्यांचा आणि कुत्र्यांचा फार हे रात्रीच्याला फार गर्दा वगैरे येतो कुत्र्यांचा वगैरे, भांडणं वगैरे होतात. अजून ते झालं, पुन्हा नाल्या भरलेल्या ते कमी ते टायमावर येत नाहीत. पुन्हा अजून काय सकाळी येतात, फोटो वगैरे काढतात ते स्कॅनर वगैरे लावलेले. पुन्हा पुन्हा म्हणतात की बुवा सकाळी येऊन गेली गाडी आणि उठण्याच्या पहिले तुम्ही येऊन गेली गाडी म्हणतात, पण काय ती गाडी आलेलीच नसत्या. आणि कचरा तर काय जिथल्या तिथे राहिल्या राहते. येऊन गेली म्हणते तर पुन्हा म्हणतात की बाबा तुम्ही आलो नाही बाहेर. मग ही शब्द त्यांना बार बार आम्ही बोलावं लागतात की बाबा आमचा कचरा का नेलो ना.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.